नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेळगाव व बागलकोट जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या कृष्णा नदीवरील हिप्परगी जलाशयाचा दरवाजा क्रमांक बावीस अचानक मोडल्याने हजारो लिटर पाणी वेगाने वाहू लागले वाहून गेले. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या अचानक झालेल्या विसर्गाचा मोठा फटका येडूर, माजरी, कल्लोळ व चंदूर इंगळी या भागांना बसला आहे. नदीपात्रातील पाणी अचानक नऊ ते दहा फुटाने उतरल्याने नदीकाठच्या शेतकऱ्यांची मोठी धावपळ उडाली. पाणी कमी झाल्यामुळे पंपसेटचे पाईप उघड्यावर पडले असून हजारो पंपसेटधारक शेतकरी तातडीने पाईप जोडून शेतीला पाणी देण्यासाठी धावपळ करताना दिसून आले. या घटनेमुळे पिकांना पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जात असून प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.